देवाची पूजा करा किंवा करू नका, पण या सवयी ठेवा, देव नक्की पावेल. रोजची साधी सवय बदलू शकते तुमचं नशीब आणि जीवन. चला तर मग आपण जाणून घेऊया अशा चौदा सवयी ज्या केवळ देवांचं लक्ष वेधून घेत नाहीत, तर तुमचं नशीब बदलू शकतात. काही सवयी साध्या दिसतात, पण त्यामागे गोड रहस्य दडलेलं आहे. तर आपण हे नक्की ऐका. एक. सकाळी उठताच पहिला दृष्टिक्षेप आपल्या हातांवर टाका आणि मनातल्या मनात एकाग्रतेने श्री लक्ष्मी म्हणा. म्हणजे दिवसभराच्या कामाचं दैवी आरंभबिंदू आहे. हात पाहणं म्हणजे स्वतःच्या सामर्थ्याचे दर्शन आणि लक्ष्मीचं स्मरण म्हणजे साक्षात शुभशक्तींचे स्वाक्षरीकरण आहे. दोन. भूक लागली नसेल तरी रोज एक वेळ फक्त पाण्याच्या ओठांवर देवाचे स्मरण करा. हे केवळ उपवास नव्हे, तर चेतने चेतनेला अन्न देणे आहे. पाणी, स्मरण, दैवी ऊर्जा. घरात एक छोटं झाड लावा. तुळस, मोगरा किंवा अपराजिता यांच्यात फक्त ऑक्सिजन नसतो, तर देवतेचं वास्तव्य असतं. रोज त्याला पाणी घालणं म्हणजे रोज देवाशी संवाद करणं असतं. तीन. दररोज एक चिमूटभर गूळ, पिठीसाखर दाराच्या बाहेर टाका. हे मुंग्यांना अर्पण केलं जातं आणि मुंग्या त्या यमाच्या दूतांपासून संरक्षण करणारे देवाचे प्रतीक असतात. चार. सकाळी उठल्यानंतर, अंघोळ केल्यानंतर देवासमोर उभं राहून स्वतःचा हात हृदयावर ठेवून धन्य आहे हा जन्म असं म्हणा. ही एक घोषणा आहे आणि अशा घोषणांनी ब्रह्मांडात कंपनी निर्माण होते. तुमचे जीवन सकारात्मकतेने भरते. पाच. दर आठवड्याला एक वेळ अशी ठेवा जिथे कोणालाही काही न सांगता एखादं गुप्त दान करा. गुप्त दान म्हणजे अहंकार विरहित दान. हे दान देवाच्या विशेष कृपेस पात्र ठरतं. सहा. घरात किंवा देवळात किंवा पूजास्थळी एक पाण्याचे तांबे कायम ठेवा आणि ते दररोज बदला. हे पाणी फक्त पवित्र नाही, तर घरात नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचं एक साधन आहे. सात. रोज झोपण्याआधी उजव्या हाताच्या अंगठ्याने कपाळावर हलकासा स्पर्श करा आणि शुभरात्री नारायण म्हणा. हे केवळ शुभेच्छा नाहीत, तर मेंदूच्या तुमच्या मेंदूला दिवसभराचा भार उतरवून देतात आणि दैवी स्वप्नांना आमंत्रण देतात.
आठ. तुमचं घर दररोज सुगंधी ठेवा. रोज एक वेगळा सुगंध वापरा. दररोज वेगवेगळ्या सुगंधामुळे मनाला नवीन अनुभूती मिळते. गंध हे देवतेचा आवडता माध्यम असतं. नऊ. शक्यतो संध्याकाळी अन्न शिजवत असताना गीतेचा एक श्लोक ऐका किंवा म्हणा. अन्नामध्ये त्या क्षणी ऊर्जा निर्माण होते. त्या श्लोकांमुळे ते अन्न प्रसाद बनते. दहा. मुख्य दरवाजाला मिठाच्या पाण्याने त्वचा लावा. मीठ हे नकारात्मकता शोषून घेणारे शक्ती केंद्र आहे. दरवाजातून फक्त पाहुणेच नव्हे तर ऊर्जा देखील प्रवेश करतात. अकरा. रात्री झोपण्याआधी आत्मपरीक्षण करा. मी आज काय चांगलं केलं हा क्षण म्हणजे अंतरात्म्याशी देवासारखा संवाद. बारा. अंघोळीनंतर सौ सौंदर्य प्रसाधना ऐवजी प्रथम चंदन कपाळावर लावा. चंदनाचा गंध म्हणजे दैवी जागृतीची साक्ष. कपाळावर लावल्याने तिसऱ्या डोळ्याचा म्हणजेच स्पंदनशील दरवाजा उघडतो. तेरा. दर शुक्रवारी सकाळी पांढऱ्या फुलांचा एक गजरा देवीच्या नावाने मंदिरात दान करा. हे केवळ स्त्रीत्वाचे पूजनच नाही तर धनसमृद्धीचे आणि सौंदर्य यांचा गुप्त दरवाजा उघडण्याचा मंत्र आहे. देवी हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. हीच पूजन म्हणजे भरभराटीचं आमंत्रण. चौदा. झोपण्याआधी पाण्या पायाजवळ छोटा तांब्या ठेवा आणि त्यात एक तुळशीचे पान ठेवावं. ही कृती रक्षणासाठी असते. रात्रभर तुमच्यावर दैवी संरक्षण राहावं यासाठी तुळशी आणि पाणी एकत्र ठेवणे हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. हे सगळे ऐकताना तुमच्या मनात कधी ना कधी हलकं पाऊस पडलेला असेल तर एक गोड शांती पसरली असेल, हेच देवाचे संकेत असतं. देवपूजेवर नाही तर पवित्र सवयींवर प्रसन्न होतो. या सवयी म्हणजे फक्त क्रिया नाहीत तर त्या दैनंदिन जीवनात देवत्वेचा अस्तित्व जागृत करणारे मंत्र आहेत. प्रत्येक सवयीमागे एक दैवी रहस्य आहे आणि तुम्ही जेव्हा त्या सवयी जीवनात रुजवता तेव्हा देवाला तुम्हाला पाहणं भागच पडतं. आजपासून एक सवय नक्की तरी रोज लावा आणि मग बघा आयुष्यात कशी गोड सकारात्मकता पसरते, कसा देव दररोज तुमच्या आयुष्यात प्रकट होतो, तुमच्यावर प्रसन्न होतो. वरील व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.